नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील मांजरी या ठिकाणी खानदेश नांदगाव येथील मेंढपाळ कुटुंबांवरती सशस्त्र दरोडा पडला. या दरोड्यांमध्ये 3 मेंढपाळ गंभीर जखमी झाले होते. महाराष्ट्रात मेंढपाळावरती दिवसेंदिवस वाढत चाललेले दरोडे, हल्ले याबाबत पोलिसांकडून अद्यापही दरोडेखोरांना अटक केली नसून आरोपी मोकाट फिरत आहेत. या घटनेचा निषेध करत महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 13 जून रोजी आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सखाराम सरक आणि सामाजिक कार्यकर्ते दीपकजी केदार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मेंढपाळांच्या वतीने घोषणाबाजी करत आक्रोश व्यक्त करण्यात आला. जर येत्या 15 दिवसात दरोडेखोरांना अटक न केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडले जातील, असा इशारा सखाराम सरक आणि दीपकजी केदार यांनी दिलाय.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलेलो होतो मेंढपाळाच्या वतीनं. जर आपण बघितलं, गेल्या 2-3 महिन्यामध्ये बिडकीन, वाळूंज आणि गंगापूर पोलीस हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी मेंढपाळांवरती सशस्त्र दरोडे झालेले आहेत. त्याच्यामध्ये मेंढपाळांना अगदी बेदम मारहाण झालेले आहे. अगदी 50-50 टाक्यापर्यंत मिळत आहे. या ठिकाणी डोक्यामध्ये टाक्या या ठिकाणी मेंढपाळांना पडलेले आहेत. परंतु या गुन्ह्यातील एकही आरोपी अद्याप या ठिकाणी संभाजीनगर पोलिसांना, संभाजीनगरच्या पोलीस प्रशासनाला या ठिकाणी भेटलेला नाही. खेदजनक गोष्ट आहे की आज आपण जर बघितलं, आपला देश या ठिकाणी जगामध्ये महासत्ता होऊ पाहतोय. आमचे देशाचे प्रधानमंत्री आज हे विश्वनेता म्हणून या ठिकाणी त्यांना मान सन्मान आहे. परंतु आमच्याच विश्वनेत्यांच्या ज्या देशामध्ये, या राज्यामध्ये, या ठिकाणी जर मेंढपाळाला न्याय भेटत नसेल तर खरोखर भारत हा महासत्ता होऊ राहिलाय का, या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी शंका उपस्थित होते. जर आपण बघितलं, जर तुम्हाला महिना 2-3 महिने जर आरोपी या ठिकाणी पोलीस सापडत नाही तर आम जनता ही सुरक्षित आहे का?
मेंढपाळाचं अस्तित्व या राज्यामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि मेंढपाळाच्या अस्तित्वावरच आज प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कुत्र्यासारखं, जनावरासारखं मारलं आणि जनावरं म्हणजे त्याच्यामध्ये माणसाला तर मारलंच, आया बहिणीला मारलं, विनयभंग केला, अत्याचार केला, त्याची कुठंच नोंद नाही, मेडिकल त्याचं केलं नाही, चालता येत नाही आणि रोजची भटकंती याच्यावर काही प्रश्नच कुणी उचलायला तयार नाही. रोज जर यांनी गावातून बदललं तर संडासची व्यवस्था कुठं करायची, पाणी कुठं प्यायचं, राहायचं कसं, म्हणजे रोज जगण्याचा संघर्ष आहे. आणि आमच्याकडे तर बॅनर लागलाय, महात्मा गांधीचा फोटो लागलाय, स्वच्छ भारत अभियान, आरोग्य, महिला आमच्या कुपोषित सारख्या दिसतात हो. कुठे त्यांच्याकडे हॉस्पिटल जातोय का, तहसीलदार जातोय का, पाटील पोलीस पाटील जातोय का विचार करायला? कुणी विचारतंय का तुम्हाला लाईट नाही म्हणून? आमची जमात आजही अंधारात राहते. वन विभागाकडे गेलं की ते हाकलून देणार, प्रायव्हेट ठिकाणी राहिलं की कोकरू देत असेल तर तू जागा घे, त्या ठिकाणी कोकरूची कोकरू उचलून न्यायचे, तुझ्याकडे चोरी होऊ द्यायची नसेल तर तुझं कोकरू दी, ही धमकी द्यायची. म्हणजे आमच्यासोबत चाललंय काय? आणि आम्ही नाकारलेलो आहोत. आमची गर्दी जमा करायची अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त, म्हणजे किती दुर्दैव आहे.
Bureau report, Star Marathi news, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.